केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या कारभाराची चौकशी करा, अन्यथा आमरण उपोषण. सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडू राठोड यांचा निवेदनाद्वारे इशारा. वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी ते रुजू झाल्यापासून आजपर्यंत शेततळे, रोपवाटिका, रोप लावणे, रोहयो व विविध कामामध्ये भ्रष्टाचार केला आहे. वजरा शेख फरीद येथील रोपे न लावता फेकून देणे, सीमा पिल्लर उभारणी यासह इतर कामात प्रचंड भ्रष्टाचार केल्याने सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडू राठोड यांनी संबंधितांना निवेदन देऊन भ्रष्ट कारभाराची चौकशी न झाल्यास दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून आमरण उपोषणास बसण्याचा इशारा तहसीलदार अभिजित जगताप यांच्यासह वन विभागाच्या वरिष्ठांना निवेदनाद्वारे दिला आहे. त्यांनी निवेदनात नमूद केले आहे की, मी व माझ्या सहकाऱ्यांनी वन विभागाच्या वरिष्ठांना वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांचा चार वर्षातील कारभाराचा भ्रष्टाचार निदर्शनास आणून दिला. सप्टेंबरपर्यंत रोप न लावणे व वर्तमानपत्रात बातम्या येताच रोपे जंगलात नेऊन लावण्याचा आटापिटा करणे ही शासनाची फसवणूक व शासकीय निधीचा अपहार आहे. जुलैऐवजी सप्टेंबरमध्ये हा प्रश्न उचलल्याने झाडे लावण्याचा केविलवाणा भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केला आहे, परंतु खड्डे न करता झाडे लावण्याचा देखावा केला. एकही झाड त्या माळरानावर जगले नाही, जगणारही नाही. आजपर्यंत आपण सदर प्रकरणी कोणतीही कारवाई केलेली नाही. म्हणून खालील मागणीसाठी जर दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कारवाई न झाली तर मी दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला आपल्या तहसील कार्यालयासमोर आमरणास आमरण उपोषणास बसणार असल्याचे पत्र त्यांनी तहसीलदारांना दिले आहे.
एकही झाडं लागले नाही. बावीसशे बुडं आहेत म्हणून असं माहिती आहे, पण या प्लांटेशनवर नेमकं मंजुरी किती झाडाची आणि खर्च किती यावर केलाय, पैसे उचलला किंवा नाही याच्या उच्चस्तरीय चौकशी करून वनपरिक्षेत्र अधिकारी यांना यांच्यावर गुन्हा दाखल करून गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर अमर उपोषण करण्यात येईल. हे झाडाची अशी कंडिशन आहे, हे झाडं असे आहेत, झाडं पूर्ण वाळून गेले. आणि त्याच्यामध्ये आज रोजी आज रोजी जे सी पीद्वारे सी सी टी आहे की डीप सी सी टी आहे हे काय कळत नाही, पण मशीनद्वारे काम चालू आहे.
सदर असेच रोहित जाधव यांच्या कार्यकाळामध्ये तीन वर्षापासून रोहित जाधव यांनी कामे करीत आहे. फक्त देखावा करणे, फोटो काढणे आणि बिले काढणे, बाकी त्यानं फक्त गार्डन असेल, बिल्डिंगचं काम असेल, क्वार्टरचं काम असेल, या कामातच त्यानं व्यस्त आहे. बाकी राऊंडमध्ये काय चालू आहे, कसे आहे, काय नाही, याला काही सोक्ष मोक्ष बघत नसताना फक्त आदेश खालच्या कर्मचाऱ्याला देतात आणि खालचे कर्मचारी वरिष्ठाचा आदेश मानून ते बिचारे धावपळ जंगलानं रानामाळानं फिरतात. आणि अशा अधिकाऱ्यांवर कोणाचा अभय आहे, अधिकाऱ्याचा की पुढाऱ्याचा, हे चौकशी करून सात दिवसामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर आठव्या दिवशी अमर उपोषणला बसणार आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.